नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. येत्या सव्वीस तारखेला म्हणजेच बुधवारी महाशिवरात्री येत आहे. तर हे महाशिवरात्रीचे व्रत आणि पूजा कशी करावी हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची मनापासून सेवा करत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुम्हाला ही संपूर्ण माहिती पाहायची असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ वाजल्यापासून ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर संकल्प करून जपाला सुरुवात करावी. सकाळी आणि संध्याकाळी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करावी. पूजेदरम्यान भगवान शंकर आणि माता पार्वतीला वस्त्र अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. विवाहित महिलांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता पार्वतीला संपूर्ण शृंगार अर्पण करावा. आपल्या घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी. त्याचप्रमाणे शिवलिंगाला अभिषेक करून आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला दिवसभर करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील किंवा आपली काही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी मनोभावे प्रार्थना करून महाशिवरात्रीचे हे व्रत करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे जर शनिदोष असेल किंवा साडेसाती असेल ती सुद्धा कमी होईल. त्याचप्रमाणे शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने आपल्याला भोलेनाथाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील जी काही दरिद्रता आहे ती दूर होते. भगवान शिवशंकराला चंदन अतिशय प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला चंदन आवर्जून अर्पण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती होते. अशा प्रकारे तुम्हीही भगवान शिवशंकराचे भक्त असाल तर हे व्रत नक्की करा आणि त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. परंतु तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा तरच तुम्हाला याचे फळ मिळेल. भगवान शिवशंकर हे अतिशय दयाळू आहेत. त्यामुळे तुमची जी काही साधी भोळी पूजा असेल ते नक्की तुमची मानून घेतील. परंतु जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करा.
ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.